सोलापूर कांदा मार्केटमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे आणि जो बाजारभाव आहे ते आपल्याला आता लाईव्हच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. सोलापूर मार्केट येथे आवक आणि बाजारभाव आपल्याला मागच्या चार ते पाच सहा दिवसापासून स्थिरच दिसून येत आहेत. आणि शिवाय दुसरी गोष्ट, केंद्र सरकारच्या जे चुकीचे धोरणं आहेत, चुकीचा जो निर्णय आहे, त्यांच्या धोरणामुळे, त्यांच्या चुकीच्या निर्णयामुळे आज आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना जो बाजारभाव आहे तो खूप कमी प्रमाणात दिसून येत आहे. बाजारभाव आपल्याला मागच्या तीन आठवड्यापासून सेम टू सेम बाजारभाव तसाच दिसून येतोय, बाजारभाव वाढलेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांना विनंती आहे, सकाळचे आता दहा वाजत आहेत, थोड्याच वेळात आपल्याला लिलावाला सुरुवात होईल. आपण लाईव्ह बाजारभाव बघूया. सर्वांना विनंती आहे, लवकर आपल्या चॅनलवर या. नमस्कार मच्छिंद्र, नमस्कार. रोहित नमस्कार, गुड मॉर्निंग. रमेश काळे नमस्कार. दत्ता नमस्कार. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव बघूया आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकर आपल्या चॅनलवर लाईव्हला या. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक ही वाढलेली आहे, कालच्यापेक्षा चाळीस गाड्यांनी आवक ही जास्त आहे. पुढच्या दोन ते तीन मिनिटांमध्ये लिलावाला सुरुवात होईलच. आज आवक एकशे नव्वद गाड्यांची आवक आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जे नवीन असतील ते यूट्यूब चॅनलला आपले सबस्क्राईब करून घ्या. आज एकशे नव्वद गाड्यांची आवक आहे. आज बाजारभाव काय जातोय बघूया. जगन्नाथ नमस्कार. जगन्नाथ. शेतकरी मित्रांनो, बघा कसं आहे, आपण मागच्या तीन आठवड्यापासून आपल्याला बाजारभाव हेच दिसून येतोय. केंद्र सरकारचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये जे त्यांचा निर्णय आहे ते पूर्णपणे चुकत आहे असं आपल्याला दिसून येत आहे, कारण बाजारभावामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याला वाढ दिसून येत नाही आहे. बाजारभाव आपल्याला बघितला तर मागच्या दोन ते तीन आठवड्यापासून सरासरी मार्केट आपल्याला बारा रुपयापासून पंधरा रुपयेपर्यंत एवढाच दिसतोय आणि लईत लई हायेस्ट एक नंबर बाजारभाव आपल्याला वीस रुपयेपर्यंत दिसून येते. तोही क्वालिटी कांदा असेल, निवड व्यवस्थित असेल, योग्य साईज असेल, कलर असेल तर अशा उन्हाळी जो कांदा आहे, जो साठवलेला क्वालिटी कांदा, त्यालाच आपल्याला वीस रुपयापर्यंत बाजारभाव दिसून येतोय. सोलापूर मार्केट येथे आपल्याला नवीन कांदा येतोय, पांढरा कांदाही भरपूर आहे, उन्हाळी कांदाही भरपूर आहे. काही कमेंट आहेत, कमेंट वाचूया. लिलावाला बहुतेक अजून दोन ते चार मिनिटं लागतील. आरती चालू आहे, गणपतीची पूजा चालू आहे तिथे. Sagar Ramram, good morning. Yuvraj good morning. Yuvraj, आवाज थोडा कमी जास्त होत आहे. अच्छा, आवाज कमी जास्त होतोय म्हणजे इथं नेटवर्कचा इश्यू असावा बहुतेक. आता आवाज येतोय का? शंकर साबळे नमस्कार. शंकर. शशिकांत नमस्कार. अतुल नमस्कार. सुनील यांचा कमेंट आहे, पांढरा कांदा लिलाव दाखवा. सुनील दाखवूया, नंतर ना दाखवतो मी पांढरा कांदा. सचिन नमस्कार. सतीश नमस्कार मालक. तर मला सांगा, तुमच्या इकडच्या मार्केटमध्ये बाजारभावाची सध्याची परिस्थिती काय आहे? बाजारभाव तुमच्या इकडं काय चालू आहे, मला जरा एक कमेंट करून सांगा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव सोलापूरमधला बघता आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये तिथे सरासरी मार्केट किंवा एक नंबर सांगा, जाऊ द्या, एक नंबरच मार्केट काय चालू आहे ते जरा कमेंट करा. आपल्या सोलापूर मार्केट इथे क्वालिटी कांद्याला वीस रुपये ते बावीस रुपये बाजारभाव आहे. एक ते दोन चार लॉट हे आपल्याला तेवीस रुपये चोवीस रुपये गेलेले दिसत असतात. पण कांदा आणि कांद्याची निवड, कांद्याची साईज, कांद्याची क्वालिटी सर्व गोष्टीवरच मगच आपल्याला बाजारभाव हे एकोणीस रुपयेपर्यंत, अठरा रुपयेपर्यंत, वीस रुपयेपर्यंत दिसून येत आहे. आणि तसं बघायला गेलं तर जो नॉर्मल कांदे आहेत, सरासरी कांदे, थोडाफार डॅमेज कांदे म्हणा, त्याला चौदा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत हा सरासरी मार्केट आहे आणि एक नंबर सतरा अठरा रुपयेपर्यंत आहे. पण त्याच्यामध्ये साईज असेल, निवड असेल, कलर असेल तर त्या कांद्याला आपल्याला वीस रुपये एकवीस रुपये असा बाजारभाव दिसत आहे. तर आता लिलावाला सुरुवात होईल. ब इथं अजून पूजा चालू आहे गणपतीची. पुढच्या दोन ते तीन मिनिटामध्ये लिलावाला सुरुवात होईलच. सोलापूर मार्केट येथे आपल्याला दिसत आहे नवीन कांदा आलेला आहे, पण डॅमेज प्रमाणात आहे. आणि नवीन कांदा तर आहेच आहे डॅमेज, पण इतर जे कांदे आहेत ते सुद्धा डॅमेज कांदे दिसत आहेत. पत्ती गेलेला कांदा, सडलेला नासका कांदा, असे कांदे मार्केटमध्ये सध्याला आपल्याला दिसत आहेत भरपूर प्रमाणात. भरपूर म्हणजे फिफ्टी फिफ्टी म्हणलं तरी हरकत नाही.
कमीत कमी उन्हाळा कांदा. रणजित यांचा कमेंट आहे. रणजित म्हणत आहेत कमीत कमी तीन हजार रुपये पाहिजे. गेल्या वर्षी ऑक्टोंबरमध्ये गेल्या वर्षी काय बाजारभाव होता मला जरा कमेंट करा. कोणी कांदा गेल्या वर्षी ऑक्टोंबरमध्ये मार्केटमध्ये आणला होता का आणि गेल्या वर्षीच्या बाजारभाव तुम्हाला किती गेला होता? लाल कांदा सरासरी किती आहे बाजारभाव अंदाज? <coughs> अण्णा गेलेला बाजारभाव सांगतोय मी, झालेला काल परवा जो बाजारभाव झाला तो सांगतोय. लाल म्हणजे नवीन कांदा विचारत आहात का उन्हाळी कांदा विचारत आहात तुम्ही? नवीन कांदा आपल्याला बाराशे हजार ते बाराशे तेराशे रुपयेपर्यंत आहे. गणेश सागळे बरोबर आहे. गेल्या वर्षी तीन हजार रुपयाच्या जवळपास कांदा होता. या वर्षी आपल्याला पावसामुळं आणि जे हवामान जे शेतकऱ्यांचं आपलं जे नुकसान झालेलं आहे त्या हिशोबाने माझ्या हिशोबानं साडेतीन हजार रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव भेटायला पाहिजे होता. कारण आपलं भरपूर नुकसान झालेलं आहे सर्व शेतकऱ्यांचं, त्यामुळं साडेतीन हजारच्या जवळपास मार्केट पाहिजे होता. तीनसुद्धा नाही आहे, तीन हजारसुद्धा मार्केट नाही आहे. आता लिलावाला सुरुवात होईल. घंटी आणलेले आहेत काका, आता घंटी वाजेल. रमेश काळे, महिना कोणता होता? ठीक आहे, तुमच्याकडं छप्पन रुपये गेला असावा, पण महिना सांगा. ऑक्टोबर महिन्याचा आपण आपण ऑक्टोबर महिन्याचं बोलत आहोत, तर तुमच्याकडे गेल्या महिन्यात म्हणजे गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात काय बाजारभाव गेला होता, ती पट्टी कितीची आहे सांगा. तर आता लिलावाला सुरुवात झालेली आहे, बघूया काय बाजारभाव जातोय. बघूया इथं क्वालिटी कांदा आहे, काय बाजारभाव जातोय बघूया. आपण एक चार ते पाच मिनिटं गौस यांचा लिलाव बघूया, नंतर ना जवळजवळ चार ते पाच आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्रेचाळीस लाईक झालेले आहेत, शंभर लाईक घेऊन चला. पहिला वक्कल डॅमेज कांदा होता, पाचशे रुपये गेलेला आहे. आता हा दुसरा वक्कल आहे, सतरा अठरा रुपये तरी चालू आहे, बोलत आहेत. क्वालिटी कांदा आहे, कलर आहे, साईज आहे, क्वालिटी आहे, साईज आहे. बघूया आपल्याला ॲव्हरेज कळेल.
आता तेरा.
बावीस जाते कोण आहे शेतकरी? या मला गाडी
आवाज येतोय, बावीस रुपये चालू आहे.
आहे का या बावीस सौ हा बावीस सौ डॅश
तेरा पाकिट, तेरा. तर शेतकरी मित्रांनो, तेरा पाकिट आहेत, ह्याला बावीस रुपये बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. आणि हा तिसरा वक्कल होता. तिसरा वक्कल आपल्याला गौस यांच्या लिलावामध्ये बावीस रुपये बाजारभाव दिसून आलेला आहे. आणि जो मीडियम क्वालिटी होता, जो सरस म्हणजे डॅमेज कांदा आहे, हा पाचशे रुपये पहिला वक्कल गेला होता. पहिला वक्कल आपल्याला पाचशे रुपये बघायला भेटलेला आहे. डागेल कांदा आहे हा. आणि तिसरी वक्कल बावीस रुपये बाजारभाव. नमस्कार मालक, नमस्कार नमस्कार. गेलाय कांदा, ते घ्या की दोन तीन कांदा. बावीस रुपये कांदा, क्वालिटी आहे, साईज आहे, निवड व्यवस्थित आहे, कलर आहे. दोन हजार दोनशे रुपये असं या कांद्याला आपल्याला गौस यांच्या लिलावामध्ये बघायला भेटलेला आहे.
साढ़े नौ ये है क्या? आगे फा ओ फा आगे हाँ चार साढ़े चार पाँच सौ सव्वा पाच साडेपाच साडेपाच मोठा हो साडेपाच साडेपाच
साडेपाचशे रुपये चालू आहे. कलर कमी आहे, डीम कलर आहे कांद्याचा. बघूया, हायेस्ट मार्केट आपल्याला बावीस रुपयेपर्यंत दिसलेलं आहे. पुढच्या पाच ते दहा मिनिटापर्यंत आपल्याला मार्केट लक्षात येईल.
छह सौ छह सौ फा करो हाँ दो सौ है बीजी
रॉयल शेतकरी लाल कांद्याचा बाजारभाव आपण दाखवत आहोत. नवीन नाही आहे, हे उन्हाळी कांदा आहे, पण नवीन कांदा असला की मी तुम्हाला सांगेन.
हाँ एक हजार ग्यारह बारह तेरह तेरह हो गए तेरह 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 हो गए तेरह ओ फा तेरह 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 ओ फा तेरह
तेरा रुपये चालू आहे सरासरी मार्केट.
हाँ एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार
ओ बीजी.
एक हजार
पुढच्या दोन मिनिटात आपण दुसरीकडे जाणार आहोत.
हाँ एक हजार आए ओ मिलन सेठ दो सौ बीजी एक हजार बीजी हाँ दो सौ बीजी.
ओके, पुढं सर्व मीडियम कांदे आहेत आता त्यांच्याकडे, लहान कांदे आहेत. आता दुसरीकडे जाऊया. सरासरी मार्केट मी तुम्हाला दाखवणार आहे. हा बावीस रुपयाचा कांदा एवढा बघून घेऊ. साईज आणि कलर तुम्ही बघू शकता. साईज भरपूर आहे, चांगला कलर आहे कांद्याला. कलर कांद्याला तुम्ही नाही म्हणू शकत नाही. बाजारभाव आपल्याला दोन हजार ते बावीस रुपयेपर्यंत आज दिसलेला आहे, पण बाजारभाव वाढलाय का नाही हे आपल्याला पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये कळून जाईल. कारण एक ते दोन लॉट जात असतात, एखादा लॉट दोन तीन लॉट आपल्याला वीस रुपये बावीस रुपये जातात. पण बरेच वक्कल जर गेले, बरेच लॉट जर गेले तर लक्षात घ्यायचं की बाजारभाव वाढलेला असेल. पुढे शेतकरी मित्रांनो चांगला कांदा आहे, साईज आहे कांद्याला. इथं काय जातोय बघूया, कारण एक नंबर बाजारभाव आपल्याला लक्षात येईल काय जातोय. आणि सरासरी मार्केट एक नंबरच्या वरून आपण घेऊया, लक्षात घेऊया की एक नंबर काय जाईल. एक नंबर गेला की आपल्याला दोन नंबर सरासरी काय आहे तो ॲव्हरेज कळतो, म्हणून आपल्याला एक नंबर मार्केट पहिला बघायचा आहे. ओके, आठशे का साडेआठशे गेलेला आहे. गोल्टा होता तो, गोल्टा गोल्टी मिक्स होता. अ, सागर काय म्हणताय? सागर यांचा कमेंट आहे, काय वाटतंय कांद्याच्या बाजारभावाविषयी, सरासरी किती आहे? गणेश बघूया, सांगतो मी. हजार रुपये चालू आहे आता, तो सरासरीच चालू आहे. अकराशे रुपये फायनल गेलेला आहे तो. तीन नंबर साईज कांदा होता. आता पुढं साईज वाढत आहे कांद्याची. बाराशे रुपये चालू आहे, तेराशे रुपये पोचलेला आहे. गोरख बघूया, तसंच वाटतंय मला पण, पण अजून कमीत कमी पंधरा वीस मिनटं व्हिडिओ झाल्यावर आपल्या लक्षात येईल. सव्वा तेराशे रुपये, चौदाशे रुपये पोचलेला आहे.
जालिंदर यांचा कमेंट बरोबर आहे. जालिंदर म्हणत आहेत महाविकास आघाडीचा निवड आणू यात भाजपाने कांदा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. त्याच्यामध्ये काजळे आलेले कांदे पडलेले आहेत. चौदाशे रुपये गेलेला आहे तो, सरासरी मार्केट गेलेला आहे. आता नवीन वक्कल चालू आहे, चौदाशे रुपये चालू आहे.
मावळकर.
ओके, साडे चौदा रुपये गेलेला आहे. विनायक बरोबर आहे. सरासरी मार्केट आपल्याला कालच्या प्रमाणे आज दिसत आहे. बारा रुपये ते पंधरा रुपयेपर्यंत सरासरी मार्केट दिसून येतोय. एक नंबर मार्केट आपल्याला सोळा रुपयापासून अठरा रुपयेपर्यंत दिसून येतोय. पुढं गौस यांचा लिलाव इकडं अलीकडं आलेला आहे. तिथले दोन ते तीन अजून आपण वक्कल बघूया, नंतर ना परत दुसरीकडे जाऊया.
चौदा रुपये शिक्के. हा एक हजार ग्यारह लंच ग्यारह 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 वकली ग्यारह ग्यारह वकली लंच तीन बार. हा ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह पंद्रह सवा पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सोलह सोलह
आवाज येतोय? एकदा कमेंट करा काय बीट चालू आहे.
सोलह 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 वकली सोलह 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 सौ सव्वा सोलह सोलह सौ दस
बरोबर आहे विनायक, सोळाशे दहा रुपये चालू आहे.
कोणी शेतकरी सोळाशे दहा
का सोळाशे दहा रुपये चालू आहे. ते बघा निवड करून दाखवत आहेत. पत्ती निघालेले दोन तीन कांदे जरी असले तरी पत्ती निघालेले कांदे आणि काजळे आलेले कांदे लगेच निवड करून दाखवतात.
सोळाशे दहा तीन वार
सोळाशे दहा तीन वर असा गेलेला आहे. सोळाशे दहा रुपये फायनल झालेला आहे तो वक्कल. म्हणजे आज आपल्याला एक नंबर मार्केट सोळाशेच्या पुढं अठरा रुपयेपर्यंत कालच्यासारखा दिसून येतोय.
नऊ सौ नऊ सौ नऊ सौ नऊ सौ नऊ सौ नऊ सौ कोणी शेतकरी ते बी तीन वार नऊशे. हा ग्यारह बारह तेरह चौदह पंधरा साडे पंधरा सोलह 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 सोलह. ओ अन्ना, अन्ना सही है.
बघूया, साईज आहे कांद्याला,
ओ अन्ना सही है.
क्वालिटी आहे, साईज आहे. कलर थोडा डाऊन आहे, दहा पर्सेंट कलर डाऊन आहे. सोळाशे दहा रुपये पलीकडचा गेला होता. हा अलीकडचा अलीकडचा सोळा रुपये चालू आहे.
सोलह सोलह दादा सोलह.
ओके, सोळाशे रुपये असा गेलेला आहे.
साडेबारा तेरा तेरा.
बघूया आता दुसरीकडचा बाजारभाव बघूया.
तीन सौ पच्चीस, तीन सौ पन्नास, चार सौ, चार सौ पच्चीस,
डॅमेज कांदा चारशे पंचवीस चालू आहे.
पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ बारह,
शेतकरी मित्रांनो, डॅमेज कांदा पाचशे रुपये गेलेला आहे अलीकडचा.
ग्यारह से पन्नास, ग्यारह से पन्नास रुपये, ग्यारह से पन्नास आठ सौ, नौ सौ, हजार, ग्यारह, बारह सौ, बारह सौ पच्चीस, बारह पन्नास, पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, बारह बारह सौ पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, तेरह सौ पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, चौदह सौ, चौदह सौ, पाँच सौ, पाँच सौ,
ओके, बाराशे ते तेराशे रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात आलेली आहे, आपल्या बाजारभाव आपल्याला कालच्यापेक्षा थोडा काहीतरी डाऊन दिसतोय. काल आपल्याला तसा कांदे पण खराब आहेत थोडा, कांद्याला अ, खराबी असल्यामुळं बाजारभाव पण तसा आपल्याला कमी दिसून येत आहे. Suryakant, good morning.
तीन सौ पच्चीस ये खाली दो सौ तीन सौ रुपये, छह सौ पच्चीस, तीन सौ पचास रुपये, चार सौ, पाँच सौ, छह सौ,
तीनशे साडेतीनशे डॅमेज कांदा जातोय, खराब कांदा असलेला. आता पुढचा बघूया, चांगला कांदा आहे.
ग्यारह सौ, बारह सौ रुपये, ग्यारह सौ पच्चीस पन्नास, बारह सौ, बारह सौ, बारह सौ, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस, बारह पन्नास, बारह सौ बारह, बारह सौ पन्नास, बारह सौ पंच्याहत्तर, बारह सौ पंच्याहत्तर, हाँ बारह सौ पंच्याहत्तर, बारह सौ, बारह सौ
बाराशे रुपये. आवाज येतोय? आवाज आला काय गेला एकदा कमेंट करा, काय भाव गेला.
पाँच सौ, छह सौ, सात सौ, सात सौ पन्नास, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठ सौ पन्नास, नौ सौ. ओए उमेश, नौ सौ रुपये, नौ सौ, खाली नौ सौ.
बाराशे पंच्याहत्तर होता. त्याच्यामध्ये काही कांदे खराब होते, अर्धे खराब आणि अर्धे चांगले कांदे होते. बाराशे पंच्याहत्तर रुपये असा भाव भेटला त्या कांद्याला. नितीन बरोबर आहे, बाराशे पंच्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव पण आपल्या लक्षात आलेला आहे. आपल्याला एकच वक्कल बावीस रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. तो एकच वक्कल सोडून द्या, बावीस रुपये क्वचित लॉट असतात हे. आणि जो बाजारभाव बघायला गेला तर आपल्याला अठरा रुपयाच्या वर बाजारभाव दिसलेला आहे. अठरा रुपयाच्या वर म्हणजे डाऊन आहे, सतरा सोळा सोळा रुपये ते सतरा अठरा रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे आज सोलापूर मार्केटमध्ये. एक नंबरचा जो सरासरी मार्केट होता तो तर बारा साडेबारापासून चौदा साडेचौदा रुपयापर्यंत सरासरी दोन नंबरचा मार्केट दिसलेला होता. जो डॅमेज कांदा होता, पत्ती गेलेला, तो तीनशे रुपयापर्यंत दिसलेला आहे. तर आता आपण व्हिडिओला लवकर थांबवणार आहोत. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. शक्य असेल तर ग्रुपवर पाठवा. बाजारभाव नाही भेटत नाही म्हणून आपल्याला लाईक पण कमी आहेत, हरकत नाही, बघू बाजारभाव कधी वाढेल ते लाईव्ह व्हिडिओ बघत राहा. अपडेट आणि ताजी माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. तोपर्यंत जय जवान जय किसान. काल शेवट झाला कांद्याचा आमचा. विनायक म्हणजे तुमचा कांदा मार्केटमध्ये घेऊन गेला होता का?
अ, नाशिक हेवरगाव एक नंबर अकराशे पन्नास. यावर्षी बाजारभावाची शक्यता मावळली आहे शेतकऱ्यांची. विनायक बरोबर आहे. यावर्षी चार चारी साईडनं तिन्ही साईडनं आपल्या संकट दिसून येत आहे. प पहिला पावसाचा, मग मग पूर, जास्त अतिवृष्टी, नंतर ना आता निवडणुका आहेत, त्याच्यामुळं बाजारभाव आणि एकीकडनं निर्यात बंद आहे, बांगलादेश बंद आहे, इकडं श्रीलंकाला उगं नावापुरतं जात असेल आहे, जातोय श्रीलंकाला, पण उगं दोन तीन गाडी काय करतो, सगळा विकला. विनायक खरं आहे. ओके विनायक बॉस, धन्यवाद. अ, युवराज उद्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद, भेटू उद्या.